निवडणूक प्रचार निमित्त आज आपल्या शहरामध्ये सभा घेण्यात आलेली आहे. या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आपले सगळ्यांचे नेते उपस्थित आहेत आणि मी आपल्याला सांगेन की मी तीन पंचवार्षिक पासून आपल्या नेत्यांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून काम केलेलं आहे. दोन हजार नऊ पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत मी आमदार म्हणून आपल्या तालुक्यामधून निवडून गेलेलो आहे. पंधरा वर्षापासून आमदार म्हणून काम करतो आहे आणि आपल्या नेत्यांनी आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामध्ये एकोणावीसशे नव्वद पासून जेव्हा आपले नेते आमदार झाले तेव्हापासून आपल्या शिरपूर तालुक्यामध्ये आणि आपल्या शहरामध्ये विकास कामाचा सपाटा लावला. चारदा विधानसभेमध्ये आपले नेते गेले आणि दोन हजार नऊ मधून ही विधानसभा एस टी राखीव झाली आणि एस टी राखीव झाल्यामुळे मला आपल्या नेत्या नेत्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला दोन हजार नऊ मधून आमदार म्हणून मला एक काम करण्याची संधी मिळाली आणि मी दोन हजार नऊ तर दोन हजार एकोणावीस पर्यंत पंधरा वर्षापासून काम करतो आहे. आपले नेते आपल्या तालुक्यामध्ये जसं काम केलेलं आहे तसं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि मला आमदार म्हणून जसं काम केलं, म्हणजे शासनाची योजना असेल, व्यक्तिगत योजना असेल, सार्वजनिक योजना असेल, शिरपूर तालुक्याच्या विकासाच्या योजना असतील, हे सगळे काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता दोन हजार चोवीस ची विधानसभा लागलेली आहे आणि त्यामुळे चौथ्यांदा मला आपल्या नेत्यांचे आशीर्वाद लाभलेला आहे. भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मी आपल्या समोर उभा आहे आणि मी आपल्या सगळ्यांना विनंती करण्यासाठी आज उभा आहे की चौथ्यांदा मला जर भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार म्हणून मला घोषित केलेला आहे आणि मी आपल्याला सांगेन की जसं मी पंधरा वर्षापासून आपल्या तालुक्यामध्ये काम करतो आहे, सगळे समाजाला न्याय देण्याचे काम केलेलं आहे. शिरपूर तालुक्याचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केलेला आहे. म्हणून मला आपल्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, भारतीय जनता पार्टीने सुद्धा माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि चौथ्यांदा मला उमेदवारी मिळालेली आहे. मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देईन की पंधरा वर्षापासून जसं मी काम केलेलं आहे तसंच मी चौथ्यांदा आमदार झालो तर डबल काम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. काही लोक सांगतात आमदार तालुक्यामध्ये काम करत नाही. आता मी दोन हजार नऊ नऊ पासून आमदार म्हणून निवडून आलो. दोन हजार नऊ ला मला आपल्या नेत्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने चाळीस हजारचं लीड होतं मला आणि चाळीस हजारचं लीड असल्या कारणाने पाच वर्षापासून मनापासून काम केलं, शिरपूर तालुक्याच्या विकासामध्ये काम केलं आणि पाच वर्षानंतर परत विधानसभा लागली दोन हजार चौदा मध्ये, तेव्हा सुद्धा मी काँग्रेसचा उमेदवार म्हणून उभा होतो त्या टायमाला. त्या टाइम दोन हजार चौदा मध्ये मोदीची लाट होती, तरी सुद्धा आपल्या तालुक्याच्या मतदारांनी पंचवीस हजार दोनशे एक मतदान मला लीड दिलेलं आहे. हे सुद्धा मला दुसऱ्यांदा आपल्या जनतेने आशीर्वाद दिला. नंतर दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मी उमेदवार झालो आणि दोन हजार एकोणावीस मध्ये आपल्या नेत्यांच्या आशीर्वादाने आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पन्नास हजारच्या लीड घेऊन मी निवडून आलो.
आणि सामनेवाले व्यक्ती म्हणतात आमदार काम करत नाही. मग मला जनतेने असंच निवडून देत असेल का? जर मी कामच करत नसेल मग जनते कस काय जनता कस काय मला वोटिंग करते? त्या दृष्टिकोनातून मी आपल्याला सांगेन, मी एकदा निवडून जातो तेव्हा मी मनापासून काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मी माझं राजकारण तीस वर्ष झालेलं आहे. आज पंधरा वर्ष गावाचा सरपंच झालो, पाच वर्ष जिल्हा परिषद सदस्य झालो, पाच वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीचं डायरेक्टर झालो आणि पंधरा वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून काम करतो आहे. आपले नेते जसे शिरपूर तालुक्यामध्ये काम करत आहे.